सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि या हत्येनंतर महाराष्ट्रभर त्याचा संताप पाहायला मिळाला. उद्या बीड बंद आणि सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये Sharad Pawar देखील सहभागी होणार आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये संताप पाहायला मिळतोय आणि उद्या बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे. भव्य मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. दरम्यान Sharad Pawar आणि मनोज जरांगे पाटील हे देखील ह्या मोर्चामध्ये सहभागी होतील. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. राज्यातील कायदा सुव्यवस्था याबाबत देखील प्रश्न विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत. सरकारला घेरण्याची तयारी देखील विरोधकांनी केलेली आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप झाले, त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली, न्याय पाहिजे अशी फलकबाजी देखील सध्या बीडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. बीडमध्ये उद्या बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे, बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि दरम्यान सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्न विरोधकांकडून सातत्यानं उपस्थित केला जातोय. सरपंच देशमुख यांची हत्या झाली आणि त्याचा संताप संपूर्ण महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपले दोन प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. उद्धव मोरे आहेत आणि विजय चिडे देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय चिडे यांच्याकडे जाऊया. विजय, आपण पाहतोय उद्या बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे, मात्र संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. विरोधकांनी देखील राजीनाम्याची नेत्यांची मागणी केलेली आहे, आरोप करण्यात आलेले आहे. उद्या बीडमध्ये सर्वपक्षीय नेत्यांचा मोर्चा असेल, ज्यामध्ये मोठे नेते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कशा पद्धतीने ह्या मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे आणि सध्या बीडमध्ये कशा पद्धतीने ह्या हत्येनंतर वातावरण पाहायला मिळत आहे? विजय.
नक्की तेजस, जर पाहिलं तर मस्साजोग या गावामध्ये मी आहे आणि संतोष देशमुख जे आहे ते याच गावाचे सरपंच होते. मागील पंधरा वर्षापासून जर पाहिलं गेलं तर या गावाचे सरपंच होते आणि त्यामुळे मागील पंधरा दिवसापूर्वी त्यांचं अपहरण करून त्यांचं निर्घृण हत्या जी आहे ती करण्यात आली होती. त्यामुळं बीड जिल्हा जो आहे तो संतप्त झाल्याचा पाहिला होता. मात्र विरोधकांनी हा मुद्दा उचलल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये जे आहे ते संतोष हा देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते आपल्याला गाजल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यामुळे आता विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील यांचं लक्ष जे आहे ते आता संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी लागलं होतं. यामध्ये जर पाहिलं गेलं तर काही मोठ्या नेत्यांचे नावं देखील समोर आले होते. धनंजय मुंडेचं नाव देखील यामध्ये घेण्यात येत होतं. त्यांच्या विश्वासू नेत्यांचं नाव, विश्वासू कार्यकर्ते जे आहेत त्यांचंही नाव यामध्ये घेण्यात आलं होतं. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावे अशी मागणी देखील आता बीडमधून होताना पाहायला मिळत होती. मस्साजोग या भागामध्ये जर पाहिलं तर अक्षरशः गावकरी जे आहे ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत होते. संतप्त भूमिका जी आहे ती त्यांच्याकडून घेण्यात येत होती. त्यामुळे आता बीड जे आहे ते सर्व पक्षीय नेत्याकडून आता बंदची हाक जी आहे ती देखील देण्यात आलेली आहे. उद्या मूक मोर्चा जो आहे तो देखील बीडमध्ये निघणार आहे. त्यामुळे बीडच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ते मूक मोर्चाची तयारी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यासाठी जर पाहिलं गेलं तर स्वतः Sharad Pawar देखील उपस्थित राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. तर उदयनराजे असतील आणि इतर नेते देखील या ठिकाणी असणार आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील देशमुख कुटुंबियांची जी आहे ती दोन वेळा भेट घेतलेली आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील सुद्धा त्या उपस्थित असणार आहे. त्यामुळे आता बीडमध्ये जर पाहिलं गेलं तर उद्याचं वातावरण जे आहे ते अत्यंत गरम असण्याचं वातावरण पाहायला मिळणार आहे, कारण मूक मोर्चा काढण्यात येणार आहे.
अगदी
सर्व पक्षीय नेते जे आहे ते याला हजेरी लावणार आहे. त्यामुळे आता ठिकठिकाणी जे आहे ती बॅनरबाजी देखील बीड जिल्ह्यासह ग्रामीण भागामध्ये करण्यात आलेली आहे. आपण मस्साजोग या गावामध्ये या ठिकाणी सरपंचच्या हत्येप्रकरणी जे आहे ते आमच्या राज्याला न्याय पाहिजे अशी भूमिका जी आहे ती या ठिकाणच्या गावकऱ्याच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे आता त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती सर्वत्र झाल्याची पाहायला मिळते. तेजस.
अगदी गावकरी न्याय मागण्याच्या भूमिकेवरती आहेत. विजय सोबतच राहा. बीडमध्ये जाऊया. बीड जिल्ह्यामधून उद्धव मोरे देखील आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. उद्धव, ज्या पद्धतीनं गावकऱ्यांचा संताप हा मस्साजोगमध्ये पाहायला मिळतोय, बीडमध्ये देखील तसाच संताप आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्यांवरती बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया देखील संतापजनक आहेत. न्याय करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे. बीडचे पालकमंत्रीपदावरून मध्यंतरी वाद निर्माण झालेला होता. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आलेली होती. बीडचं एकंदरीत ह्या हत्येनंतरचं वातावरण कसं आहे, गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत आणि बीडकरांचं ह्या हत्येनंतर काय म्हणणं आहे? उद्धव.
नक्कीच, कारण की विधानसभेमध्ये आपण सातत्याने बघितलं असेल की संतोष देशमुख हत्या प्रकरणच प्रामुख्याने प्रमुख मुद्दा जो आहे तो अधिवेशनामध्ये बघायला मिळाला होता. आता मात्र आता सभागृहातल्या या लढाईनंतर आता रस्त्यावरची लढाई जी आहे ती बीडकरांनी छेडलेली आहे. संपूर्ण बीड जिल्ह्यातले सत्ताधारी असो विरोधक असो हे उद्या रस्त्यावर उतरणार आहेत, कारण की सर्वपक्षीय मोर्चाचं उद्या जे आहे ते आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये जे आहे ते या सगळ्या प्रकरणाची निंदा होताना दिसते, संताप व्यक्त केला जातोय, कारण की अतिशय निर्घृणपणे जे आहे ते संतोष देशमुख यांना यांची हत्या करण्यात आली, अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. कुठं ना कुठं माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना जी आहे ते राज्यामध्ये या ठिकाणी चर्चेली जाते आणि न्याय हक्कासाठी जे आहे ते बीडची जनता आता उद्या रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. संतापजनक प्रतिक्रिया ज्या आहेत ते बीडमध्ये आपल्याला बघायला या ठिकाणी मिळत आहेत. एकंदरीत मोर्चाच्या माध्यमातून जे आहे ते आपला संताप जे लोक जे आहेत ते या ठिकाणी व्यक्त करणार आहेत. एक लाखापेक्षा अधिक लोक जे आहेत ते उद्याच्या मूक मोर्चामध्ये सहभागी होतील असा आयोजकांचा अंदाज आहे. मात्र त्यापेक्षाही जास्त लोक येतील असा अंदाज अनेक जे गावकरी आहेत त्यांनी व्यक्त केलेला आहे.
अगदी त्यामुळे गावकऱ्यांकडून आणि बीडकरांकडून देखील संताप व्यक्त केला जातोय. मस्साजोगमधून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले होते. विजय आणि उद्धव दोघांचेही धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.